महाराष्ट्रातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या वाडे बोल्हाई तालुका हवेली येथील बोल्हाई देवीच्या नवरात्र महोत्सवात घटस्थापनेचे प्रारंभ करण्यात आले. श्रीराम प्रभू वनवासमध्ये असताना पार्वती मातेने सीतामाईचे रूप घेऊन श्रीरामापुढे प्रकट झाल्या होत्या आणि प्रभू रामचंद्रांनी बोल्हाई म्हणून पार्वती मातेला ओळखले, म्हणून या स्थानाला व देवीला बोल्हाई असे नाव पडले, अशी येथील आख्यायिका आहे. नवरात्रामध्ये विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन देवीचे मुख्य पुजारी रवी महाराज गाडेकर यांनी केले आहे.
आज सकाळी माणिकराव गणपतराव गोते सभापती यांची अभिषेक करून व दुपारी आपले श्रीपाद काका आळंदीकर यांच्या हस्ते मंत्र जप करून आमचे पाटील चौधरी सर यांच्या हस्ते, पाटीलांच्या हस्ते घटस्थापना झाली. 11:15 वाजता घटस्थापना झाल्यानंतर 11:30 वाजता देवीचा पूजेचा कार्यक्रम सुरू झाला व दुपारी 12 वाजता आरती व वलांडा हा 12:30 पर्यंत चालला. तिथून पुढे भाविकांना दर्शनासाठी मोकळं करण्यात आले व संध्याकाळी असंच नियोजन 9:30 वाजता छबिना देवीची पूजा करून छबिना निघतो व पूर्ण प्रदक्षिणा होतो 12:30 ते 1 वाजेपर्यंत छबिना चालतो व 1च्या नंतर आरती देवीचे करून रात्रीचा जागरणाचा कार्यक्रम चालू राहतो व पहाटे 4 वाजता परत देवीला स्नान करण्यात येते व दही दुधाचा अभिषेक घालण्यात येतो व तिथून पुढे नित्यनेम पूजा आमची चालू राहते.
9 दिवसाचा काय विधी आहे?
9 दिवसाचा विधी रोजचा छबिना पूजा अभिषेक चालूच आहे व अष्टमीला शारदीय नवरात्री उत्सव, अष्टमीला गुरुवारी रात्री जागरण, गुरुवारी रात्री जागरण व पहाटे 5:30 वाजता बलिदान, म्हणजे 12:30 वाजता रात्री गुरुवारी रात्री 12:30ला वेध चालू होणार व पहाटे 5:30 वाजता बलिदानाचा कार्यक्रम पूर्ण होणार व देवीला पुरणपोळीचा नैवेद्य होमामध्ये सोडण्यात येईल व शनिवारी दसऱ्याचा कार्यक्रम राहतो. देवी शिलांगण खेळायला वरच्या आईला जाते व तिथं अख्खं गाव आमचं, आमचे मान्यवर सरपंच पाटील, ग्रामपंचायत सदस्य वाडी बोल्हाई हे सगळे ग्रामस्थ आमचे इथे लेझिमच्या गजरात आई साहेबांना शिलांगण खेळण्यासाठी माहेरघरी नेतात व तिथं शिलांगण खेळून आरती वलांडा सगळा कार्यक्रम होतो व पालखी मिरवणूक होऊन मंदिरात स्थापन केली जाते व संध्याकाळी 8:30 वाजता देवी झोपवली जाते. सकाळी देवीला उठून आंघोळ स्नान नित्यनेम पूजा आमची चालू राहते.